नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. चंपाषष्ठी निमित्त आपण घरच्या घरी सर्वात साध्या पद्धतीने तळी भंडारा कसा करायचा, तळी कशी भरायची याच विषयाची संपूर्ण माहिती बघणार आहोत. बघा, तळी कशी भरावी प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने, वेगवेगळ्या रीतीने, परंपरेने तळी भरण्याची पद्धत आहे. तर बघा, तळी भरण्यासाठी चंपाषष्ठीच्या दिवशी तळी ही संध्याकाळी भरायची असते. काही ठिकाणी तळी दुपारी भरली जाते, काही ठिकाणी संध्याकाळी भरली जाते. ज्या घरांमध्ये खंडोबाचे घट बसवलेले असतात त्या ठिकाणी दुपारी घटाचे विसर्जन करून घट हलवून तळी भरली जाते. शक्यतो तळी ही संध्याकाळी भरायची असते. आता ज्यांनी घट बसवलेले नसतील, ज्यांनी बसवलेले असतील अशा सर्वांनी तळी भरायची असते. ज्यांच्याकडे खंडोबाचे टाक आहे आणि ज्यांच्याकडे खंडोबाचे टाक नसतील त्यांनी देखील तळी भरायची असते. कारण कुलाचार कुलधर्म हा आपण सर्वांनी करायचा आहे. ज्या पद्धतीने आपण नवरात्रीमध्ये आपल्या आईची सेवा करत असतो त्याच पद्धतीने आपल्याला ह्या मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्या वडिलांची देखील सेवा करायची आहे. खंडोबांचा देखील आपल्याला मान सन्मान करायचा असतो आणि त्याच भावनेने आपण मार्गशीर्ष महिन्यात चंपाषष्ठीच्या दिवशी तळी भरत असतो. आता ज्यांना मासिक धर्म असेल, अडचण असेल, सुतक असेल, यामुळे चंपाषष्ठीच्या दिवशी तळी भरणं शक्य झालं नाही, त्यांनी मार्गशीर्ष महिन्यातील येणाऱ्या कोणत्याही रविवारी तळी भरली तरी चालणार आहे. तळी भरण्यासाठी जर का तुमच्याकडे खंडोबाचा टाक नसेल तर तुम्ही त्याऐवजी सुपारीची मांडणी केली तरी चालेल. आता बघा, तळी आपल्याला संध्याकाळी भरायची आहे. तळी भरण्यासाठी आपल्याला पाच मुलं, पाच माणसं ही हवी असते. त्याचप्रमाणे या दिवशी आपल्याला पाच पावलं करायची असतात. पाच पावलं कशी करायची हे देखील आपण बघणार आहोत. तर बघा, तुमच्या घरामध्ये जर का पाच व्यक्ती, पाच मुलं असतील तर ठीक आहे. आणि जर का घरामध्ये पाच मुलं, पाच व्यक्ती नसतील तर तुम्ही आजूबाजूचे बाहेरचे माणसं असू द्या, मुलं असू द्या, लहान मुलं असू द्या, यांना तुम्ही तळी भरण्यासाठी घरी बोलावू शकतात. आता ज्यांच्याकडे पाच मुलं, पाच व्यक्ती आजूबाजूला देखील नाही, जे नवीन नवीन घरी राहायला गेले आहेत त्यांची कोणाची ओळख नाही, मग अशा वेळेस कोणाला बोलवणार? तर बघा, अशा वेळेत घरातील लहान मुलं असतील, घरात तुमच्या मुली असतील किंवा तुमच्या घरात पती पत्नी असतील, घरातील कुलस्त्री असेल, मग अशा वेळेस कुलस्त्रीनी डोक्यावर पदर घेऊन तळीला हात लावावा. घरात मुली असतील त्यांनी देखील तळीला हात लावला तरी चालेल. अशा पद्धतीने तुम्ही घरातील पाच सात जणांनी तळी भरली तरी चालणार आहे.
आता चंपाषष्ठीच्या दिवशी सर्वात अगोदर आपल्याला जिथे तळी भरायची आहे त्या ठिकाणी एक तुम्हाला मोठं बेडशीट किंवा सतरंजी टाकून घ्यायची आहे. त्यावर तुम्हाला ब्लाऊज पीस ठेवायचा आहे आणि त्यावर तुम्हाला ही तळी ठेवायची आहे. आता तळी कशी भरायची? तळी भरण्यासाठी तुम्हाला एक तामण घ्यायचं आहे. काही ठिकाणी स्टीलचं ताट घेतात, काही ठिकाणी तामण घेतात. तुमच्याकडे तामण असेल तर तुम्ही तामण घ्यायचं आहे. त्यावर तुम्हाला एक पाण्याने भरलेला तांब्याचा कलश घ्यायचा आहे. तांब्याचा कलश नसेल तर मग तुम्ही स्टीलचा कलश घेतला तरी चालेल. तुम्हाला सर्वात अगोदर दीप प्रज्वलित करून घ्यायचा आहे. तुम्ही तुपाचा दिवा लावला तरी चालेल. तुमच्या देवघरामध्ये जर का दिवट्या बुजली असेल तर तुम्हाला त्या देखील घ्यायच्या आहेत. तुम्हाला दिवट्या ह्या प्रज्वलित करून घ्यायच्या आहेत. जर का तुमच्याकडे दिवट्या नसतील तर नाही घेतल्या तरी चालेल. त्यानंतर आपल्याला कलशामध्ये पाणी भरून घ्यायचं, हळदी कुंकू अक्षदा अर्प एक रुपयाचं नाणं आणि एक सुपारी टाकायची आहे. यावर तुम्हाला पाच नागलीचे पानं ठेवायचे आहे, विड्याची पानं ठेवायची आहे. यामध्ये तुम्हाला एक सुकी खोबऱ्याची वाटी ठेवायची आहे. काही ठिकाणी ह्या कलशावर नारळ ठेवलं जातं, परंतु खरं बघितलं तर यावर आपल्याला एक सुकी खोबऱ्याची वाटी ठेवायची असते. या वाटीमध्ये आपल्याला भंडारा टाकायचा आहे. काही ठिकाणी या वाटीमध्ये खंडेराव महाराज यांचा टाक ठेवतात, काही ठिकाणी हा टाक तामणामध्ये विड्याचं पान ठेवून त्यावर ठेवतात. जर का तुमच्याकडे विड्याचं पान नसेल तर तुम्ही ह्या ताटामध्ये जी तांदूळ ठेवलेले आहे यावर तुम्हाला हा आपला खंडोबा महाराज यांचा टाक ठेवायचा आहे. काही ठिकाणी देवघरातील सर्व टाक ठेवले जातात, देवीचे, खंडोबाचे, भैरवनाथचे जे टाक आहे ते सर्व ठेवले जातात. काही ठिकाणी फक्त खंडोबाचा टाक ठेवला जातो. आता आमच्याकडे फक्त खंडेराव महाराज यांचा टाक ठेवला जातो. तुमच्याकडे जशी पद्धत असेल त्या पद्धतीने तुम्ही टाक ठेवू शकतात. यानंतर ह्या टाकावर आपल्याला भंडारा टाकायचा आहे. आता आपण ज्यांना घरात बोलवलेलं आहे, मुलं असू द्या किंवा पुरुष मंडळी असू द्या, सर्वांना आपल्याला डोक्यात टोपी घालायला लावायचं आहे, बसायला आसन त्यांना द्यायचं आहे. टोपी नसेल तर रुमाल डोक्यावर घ्यायला लावायचा. सर्वांना भंडारा लावून घ्यायचा आहे. यानंतर बघा ड्युट्या तुम्ही बाजूला पेटवून घ्यायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला आपल्या खंडेराव महाराज यांचा जय जयकार करत, यांचा जयघोष करत आपल्याला ही तळी भरायची आहे. आता ह्या तळीला, ह्या तामणाला सर्वांनी दोन हात लावायचे आहे आणि हे ताट, हे तामण आपल्याला तीन वेळा वर खाली करायचं आहे. हे करत असताना आपल्याला येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट खंडेराव महाराज की जय हा मंत्र म्हणायचा आहे. हा जयघोष आपल्याला करायचा आहे. असं आपल्याला तीन वेळा करायचं असतं. त्यानंतर हा कलश आपल्या डोक्याला लावायचा आहे सर्वांनी. त्यानंतर कर्त्या पुरुषाने डोक्यातील टोपी काढायची, ती तामणाखाली ठेवायची आणि त्यावर आपल्याला हे तामण ठेवायचं आहे. यानंतर पुन्हा आपल्याला यातील भंडारा सर्वांना लावायचा आहे.
त्याचप्रमाणे हा भंडारा खंडेराव महाराज यांना उधळायचा आहे आणि पुन्हा आपल्याला हे ताट उचलायचं आहे. पुन्हा तीन वेळा आपल्याला हे ताट वर खाली वर खाली करायचं, जमिनीला टेकवायचं नाही. तीन वेळा असं करून झाल्यानंतर खंडेराव महाराज की जय, येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार हा जयघोष करायचा आणि पुन्हा आपल्याला ताटाखाली ठेवलेली टोपी काढून घ्यायची, एक विड्याचं पान घ्यायचं, ते जमिनीवर ठेवायचं आणि त्यावर आपल्याला हे ताट ठेवून घ्यायचं आहे. यानंतर आपल्याला तळी आरती देखील करायची असते. त्याच्या अगोदर बघा आपल्याला तळी आरती करून घ्यायची आहे. तळी आरती तुम्हाला स्क्रीनवर फोटो दिसत असेल, ही तळी आरती आपल्याला म्हणायची आहे. तुम्ही गुगलला सर्च केलं तरी तुम्हाला ही तळी आरती भेटून जाईल किंवा तुम्ही तुमच्याकडे जर का मल्हारी सप्तशती हा ग्रंथ असेल तर याच्यात शेवटच्या पानावर तळी आरती दिलेली आहे, ही तळी आरती तुम्हाला म्हणायची आहे. त्यानंतर आपल्याला आपण जी वाटी या कलशावर ठेवलेली आहे ती वाटी उचलून घ्यायची आहे. आपल्याला ह्या वाटीला मोडायचं आहे, या वाटीचे आपल्याला तुकडे करायचे आहे. सर्वात अगोदर आपल्याला ह्या वाटीचे पाच तुकडे काढून घ्यायचे आहे आणि आपल्याला पाच पावली करायची असते. पहिलेचे लोक पाच पावली करण्यासाठी आपण जी ड्युटी पेटवलेली आहे ही ड्युटी हातात घेऊन जिथे खंडेराव महाराज यांचं मंदिर असेल त्या ठिकाणी दर्शनाला जात असे. परंतु आत्ताच्या काळात तसं केलं जात नाही आणि मंदिर देखील जवळ अवेलेबल नसतं. मग अशा वेळेस आपण पाच पावली कशी करायची? तर बघा आपल्याला ह्या सुक्या खोबऱ्याचे पाच तुकडे काढून घ्यायचे आहे. यामध्ये आपल्याला हा भंडारा टाकायचा आहे. खोबरं भंडारा एकत्र करून घ्यायचा आहे आणि आपल्याला आपल्या घराच्या छतावर जायचं आहे, टेरेसवर जायचं आहे. आता ज्यांच्याकडे छत नसेल त्यांनी खालीच घराच्या बाजूला पाच पावलं चालत जायचं आहे आणि जेजुरीच्या दिशेने उभं राहून आपल्याला हा ख हे खोबऱ्याचे तुकडा आणि हा भंडारा उधळायचा आहे. याला खोबरा भंडारा उधळणं म्हणतात किंवा पाच पावली करणं म्हणतात. पाच पावलं चालत जाऊन आपल्या हातातील भंडारा खोबऱ्याचे तुकडं जेजुरीच्या दिशेने आपल्याला जोरात फेकायचे आहे आणि खंडेराव महाराज की जय असं आपल्याला मोठ्याने बोलायचं आहे. यानंतर घरात यायचं. घरात आल्यानंतर आपल्याला सर्व मुलांना भंडारा लावायचा. आपण जी खोबऱ्याची वाटी मोडली आहे त्याचा प्रसाद आपल्याला देवांना ठेवायचा आहे. त्यानंतर सर्व मुलांना हा वाटायचा आहे. त्यानंतर घरातील सर्वांना हा प्रसाद आपल्याला द्यायचा आहे. यानंतर संपूर्ण महाराष्ट्रात या दिवशी बाजरीची भाकरी, वांग्याचं भरीत, कांद्याची पात घालून हा नैवेद्य केला जातो. हा नैवेद्य करण्याला खूप मान आहे. या दिवशी आवर्जून आपल्याला वांग्याचं भरीत, कांद्याची पात टाकून, ओला लसूण टाकून आणि बाजरीची भाकरी बनवून करायचा आहे. आपल्याला हा नैवेद्य सर्वात अगोदर देवांना दाखवायचा आहे, त्यानंतर खंडोबाच्या टाकाला दाखवायचा आहे आणि त्यानंतर आपण जी मुलं किंवा माणसं या तळी भरण्यासाठी बोलवलेली असतील, मग मुली जरी असतील तर या सर्वांना हा प्रसाद आपल्याला द्यायचा आहे. तुम्ही छोट्या छोट्या चानक्या बनवा, त्यावर थोडंसं वांग्याचं भरीत ठेवा आणि हा प्रसाद मुलांना तिथे बसून खायला द्या. कोणी घरी घेऊन जातं, कोणी तिथे बसून खातं.
तर बघा, या दिवशी या प्रसादाला अत्यंत महत्त्व आहे. या दिवशी हा प्रसाद करायचा आहे. तुम्ही जरी घरात पूर्णावरणाचा स्वयंपाक करत असाल, केला असाल तरी देखील आपल्याला या दिवशी वांग्याचं भरीत, बाजरीची भाकरी आवर्जून बनवायची आहे. तर या पद्धतीने आपल्याला कुलाचार कुलधर्म जपायचा असतो. तर बघा, आपल्याला तळी भरल्यानंतर आरती केल्यानंतर तुम्हाला तुम्ही जे ड्युट्या बुदल्या पेटवलेल्या असतील, ज्या ड्युट्या पेटवलेल्या असतील ह्या ड्युट्यांनी आपल्याला आरती करायची असते. या दिवशी पुरणाचे दिवे देखील बनवले जातात. तुम्ही जर का पुरणाचे दिवे बनवलेले असतील तर ह्या पुरण्यांच्या दिव्यांनी देखील तुम्हाला आरती करायची आहे. तुमच्या घरातील सर्व देवांना ओवाळून घ्यायचं आहे. पुरणाचे दिवे पाच बनवले जातात, काही ठिकाणी चौदा दिवे बनवले जातात. तर तुम्ही पाच किंवा चौदा दिवे बनवून याने तुम्हाला आरती करायची आहे. त्याचप्रमाणे तुमच्याकडे ड्युट्या नसतील तर तुम्ही पुरणाच्या दिव्याने आरती केली तरी चालेल. ज्या वेळेस आपण जेजुरीच्या दिशेने खोबरा आणि भंडारा उधळण्यासाठी पाच पावलं चालत जातो त्यावेळेस आपण घरात ड्युट्या पेटवल्या असतील तर ह्या ड्युट्या देखील आपल्याला बरोबर घेऊन जायच्या आहे. ज्या पद्धतीने आपण आईची सेवा करतो त्याच पद्धतीने आपल्याला आपल्या वडिलांची सेवा करायची आहे आणि यालाच कुलाधर कुलाचार कुलधर्म असं म्हणत असतात. म्हणजेच बघा, जर का आपण या पद्धतीने आपल्या वडिलांची सेवा केली, कुलाचार कुलधर्म जर का आपण पाळला तर आपल्याला कधीच घरात कुठल्याच प्रकारच्या अडचणी येत नाही. त्यामुळे आपण खंडेरावांच्या नावाने तळी ही आवर्जून भरायची आहे. ज्यांना मासिक धर्म असेल, सुतक असेल, ज्यांना चंपाषष्ठीला तळी भरता आली नाही अशांनी रविवारी मार्गशीर्ष महिन्यातील कोणत्याही रविवारी तळी भरायची आहे. तळी भरण्यासाठी विधवा स्त्री चालेल का? तर बघा, आपण आपला कुलाचार कुलधर्म हा पाळत असतो, त्यामुळे विधवा स्त्री असेल ती देखील तळी भरू शकते. असं काहीच नाही की विधवा स्त्रीने तळी भरायची नाही. गरोदर महिला असतील त्यांनी देखील ही तळी भरायची आहे. फक्त आपल्याला गरोदर महिलांनी मार्गशीर्ष महिन्यातील देवीची ओटी भरायची नसते, बाकी सर्व गोष्टी ह्या करू शकतात. धन्यवाद.